Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
शाळकरी मुलांनी संतांच्या वेशभूषेतून साकारली पंढरीची आषाढी वारी. संपूर्ण महाराष्ट्र व सीमाभागातील वारकरी संप्रदायांचे आराध्य दैवत श्री क्षेत्र पंढरपूर येथील विठ्ठल रुक्माई यांच्या रविवार दिनांक सहा जुलै रोजी होणाऱ्या आषाढी एकादशीला लाखो भाविक दर्शन घेणार आहेत. आषाढी वारी एकादशीला वारकऱ्यांच्या जीवनात अनन्यसाधारण महत्त्व आहे. देशात आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. अनेक वर्षापासून दिंडीची परंपरा चालत आली असून आषाढी एकादशी म्हणजे विठ्ठल भक्तासाठी पर्वणीच. श्री क्षेत्र पंढरपूर येथे उद्या विठ्ठल दर्शनासाठी गर्दीचा महापूर लोटला जाणार असून गावोगावी पण मोठ्या उत्साहात आषाढी एकादशी साजरी केली जाते. त्या अनुषंगाने बोरगाव येथे आज अरिहंत रुरल डेव्हलपमेंट संचलित अरिहंत शाळा व विद्यासागर शिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुखुमाईची पालखी खांद्यावर घेत भगव्या पताका, वारकरी पेहराव परिधान करून विठुनामाचा जयघोष करीत गावातील सर्कल, जय शिवराय कट्टा, गांधी चौक, मडिवाळ गल्ली, हॉटेल खूट, माळी गल्ली, बुधवार पेठ, चावडी व अरिहंत बँक या मार्गाने शाळकरी दिंडी सोहळा विठुमाऊलीचा जयघोष करीत मिरवणूक काढण्यात आली. विद्यार्थ्यांनी वारकरी संप्रदायाची मूल्ये जोपासावी व आपल्या संस्कृतीची ओळख, अध्यात्माची गोडी, संतांची शिकवण व भक्तिमार्गाची आवड निर्माण व्हावी यासाठी शाळेच्या वतीने दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या दिंडीत विद्यार्थी श्री विठ्ठल रुखमाई, संत ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ, सोपान, मुक्ताई, संत तुकाराम, संत नामदेव, सावंतमाळी, गोरा कुंभार आदी संतांच्या वेशभूषेत सहभागी झाले होते. यावेळी विद्यार्थी अभंग, टाळ, मृदंगाच्या नादात विठुरायाचा जयघोष करीत संपूर्ण गावातून मिरवणूक काढली. यामुळे ही दिंडी गावकऱ्यासाठी एक लक्षवेधी ठरली. ठिकठिकाणी दिंडीचे पाणी घालून स्वागत करण्यात आले. या दिंडीत विद्यार्थी, पालक, शिक्षक, वारकरी, भजनी मंडळ मोठ्या संख्येत उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी अजित कांबळे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.